महाराष्ट्रात चौथ्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकीत एकूण अकरा ठिकाणी मतदान पार पडलं. शिरूर, पुणे, मावळ, अहमदनगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना या ठिकाणच्या हाय व्होल्टेज लढतीसोबतच Jalgaon, रावेर, शिर्डी, नंदुरबार या ठिकाणच्या काही अनुभवी आणि काही नवख्या उमेदवारांचं भवितव्य आज मतपेटीत बंद झालं. अनेक ठिकाणी उमेदवारांनी पैसे वाटपाची तक्रार स्थानिक पोलिसांकडे केली. बूथ नियंत्रण करण्यासाठी पक्षाचे कार्यकर्ते बसल्याचे गैरप्रकारही काही ठिकाणी उघडकीस आले. दुपारपर्यंत उदासीनता असलेल्या काही ठिकाणी दुपारनंतर मतांच्या टक्केवारीत वाढ झाल्याचं पाहायला मिळालं. महायुतीला वन साइड विजयाची विशेष आशा असणाऱ्या नंदुरबार, जळगाव, रावेर आणि शिर्डी या मतदारसंघात आजची नेमकी परिस्थिती काय होती याचाच आढावा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपलं विषयच भारी. नंदुरबारबद्दल बोलायचं झाल्यास एकोणीसशे बावन्न ते दोन हजार चौदा या कालावधीत सलगपणे काँग्रेसचा खासदार या जागेवरून निवडून येत राहिला. काँग्रेसचे दिग्गज नेते माणिकराव गावित यांनी नंदुरबार लोकसभेवर एकहाती वर्चस्व ठेवलं होतं. दोन हजार चौदाला हिना गावित यांनी माणिकराव गावित यांचा पराभव करून काँग्रेसच्या एकछत्री अंमलाला सुरुंग लावला. दोन हजार एकोणीसला त्यांनी के सी पाडवी यांचा पराभव करून दुसऱ्यांदा खासदारकी मिळवली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मर्जीतील नेत्या म्हणून गावित यांची ओळख आहे. त्यांचे वडील विजयकुमार गावित हे सुद्धा आदिवासी पट्ट्यातील महत्त्वाचे नेते आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव पासून आमदार असलेल्या गावित यांनी युती आणि आघाडी अशा दोन्ही सरकारच्या काळात राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्रीपद भूषवले आहेत. राष्ट्रवादीमध्ये दीर्घकाळ राहिलेल्या गावित यांना दोन हजार चौदा साली पक्षातून काढून टाकण्यात आलं. हिना गावित यांनी भाजपतर्फे निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर विजयकुमार गावित यांच्यावर कारवाई करण्यात आली. मागील दहा वर्षात नंदुरबारचा विशेष विकास न झाल्याचं कारण देत काँग्रेसने हिना गावित यांच्यावर टीकास्त्र टाकलं. काँग्रेसतर्फे के सी पाडवी यांचे सुपुत्र गोवाल पाडवी हे लोकसभा निवडणूक लढत आहेत. महागाई, बेरोजगारी, आदिवासी आणि शेतकरी समस्यांकडे दुर्लक्ष, अँटी इन्कम्बन्सी या मुद्द्यांचा आधार घेऊन गोवाल पाडवी यांनी हिना गावित यांना कोंडीत पकडलं होतं. पाडवी यांचा प्रचार यंदा प्रभावी झाला आहे. मागील दहा वर्षात हिना यांचे पक्षांतर्गत काही विरोधकही तयार झाले आहेत. हिना यांच्यासाठी नरेंद्र मोदी यांनी तर गोवाल यांच्यासाठी प्रियांका गांधी यांनी प्रचार सभा घेतली होती. प्रियांका गांधींच्या प्रचार सभेला नागरिकांनी तुफान गर्दी केल्याचं माध्यमातून पाहायला मिळालं. सोशल मीडिया आणि लोकांमधील प्रत्यक्ष वातावरण पाहता या ठिकाणी गोवाल पाडवी लीड घेणार असं चित्र मतदानाच्या दिवशी दिसून येत होतं. जळगाव मतदारसंघात भाजपच्या स्मिता वाघ विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाच्या करण पवार पाटील यांच्यात थेट लढत झाली. जळगाव हा एकोणीसशे नव्याण्णव पासून भाजपचा हक्काचा मतदारसंघ राहिला आहे. भाजपचे ए टी पाटील हे या ठिकाणाहून दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा साली खासदार राहिले होते. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली उन्मेष पाटलांना भाजपनं संधी दिली. दोन हजार चोवीसला मात्र उन्मेष पाटलांचं तिकीट कापून भाजपने स्मिता वाघ यांना संधी दिली. नाराज झालेल्या उन्मेष पाटलांनी आपल्या समर्थक कार्यकर्त्यांसह शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला.
त्यांचे निकटवर्ती असलेल्या करण पवार यांना ठाकरे गटाकडून प्रवेशा दिवशीच उमेदवारी जाहीर झाली. सुरुवातीला भाजपला एकतर्फी वाटणारी ही निवडणूक उन्मेष पाटील शिवसेनेत गेल्यामुळे रंगतदार झाली. devendra fadnavis, चंद्रशेखर बावनकुळे यांनी या मतदारसंघात जोर दिला होता, तर करण पवार यांच्यासाठी uddhav thackeray सभा घेतली. भाजपच्या संघटन कौशल्याचा विचार करता या मतदारसंघात भाजपच्या स्मिता वाघ यांचं पारडं जड दिसत असलं तरी करण पवार त्यांचा विजय सोपा करणार नाहीत असं साधारण चित्र आहे. पुढं रावेर लोकसभा मतदारसंघात थेट सामना भाजपच्या रक्षा खडसे विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसच्या श्रीराम पाटील यांच्यात झाला. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असलेल्या एकनाथ खडसे यांनी भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं जाहीर केलं. अद्याप त्यांचा अधिकृत प्रवेश झालेला नसला तरी त्यांच्या या निर्णयानं सासऱ्यांचा सुनबाईला पाठिंबा आहे असाच संदेश लोकांमध्ये गेला. एकनाथ खडसे यांच्या कन्या रोहिणी खडसे मात्र राष्ट्रवादी पक्षातच थांबल्या. Jalgaon जिल्ह्यात सध्या गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे यांच्यात फार आलबेल वातावरण आहे असं नाही. एकमेकांना पाण्यात पाहणारे हे दोन नेते एकाच उमेदवाराचं काम करणार का हा प्रश्नही होताच. अशाच परिस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसनं श्रीराम पाटलांसारखा तगडा उमेदवार देऊन खडसे यांच्यासमोर आव्हान निर्माण केलं. उद्योगपती असलेल्या श्रीराम पाटील यांच्यासाठी sharad pawar आंनी स्वतः सभा घेतली. महाविकास आघाडीतर्फे इतर नेतेही पाटील यांच्या प्रचारासाठी रावेरमध्ये येऊन गेले. रक्षा खडसे यांची संसदेतील कामगिरी फारशी प्रभावी नाही. एकनाथ खडसेंच्या भाजपमधील प्रभावामुळेच त्यांना दोन वेळा खासदारकीची जागा जिंकणं शक्य झालं होतं. यंदा मात्र त्यांची जागा धोक्यात असल्याचं वातावरण मतदारसंघात तयार झालं होतं. शेवटच्या टप्प्यात रावेरमध्ये युती आणि आघाडीतील नेत्यांच्या दमदार प्रचारामुळे दोन्ही उमेदवार निवडून येण्याच्या शक्यता जवळपास समसमान आहेत. मतदाना दिवशी मतदारांचाही तोच कल पाहायला मिळाला. त्यानंतर शिर्डीबद्दल बोलायचं झाल्यास हा राखीव मतदारसंघ शिवसेनेच्या दोन्ही गटांच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. दोन हजार नऊला हा मतदारसंघ राखीव झाल्यानंतर रिपब्लिकन पार्टीच्या रामदास आठवले यांचा धक्कादायक पराभव करून शिवसेनेचे भाऊसाहेब वाकचौरे या ठिकाणी जायंट किलर ठरले होते. त्यावेळी आघाडीसोबत असणाऱ्या आठवले यांच्या पराभवासाठी sharad pawar आणि राधाकृष्ण विखे पाटील जबाबदार होते अशा चर्चा आजही राजकीय वर्तुळात केल्या जातात. या पराभवातून शहाणं होत आठवले यांनी काही काळ स्वतंत्र राहत नंतर भाजपसोबत जाण्याची वाट निवडली. त्यानंतरच्या दोन निवडणुकात शिवसेनेतर्फे सदाशिव लोखंडे खासदार म्हणून निवडून आले होते. दोन हजार चौदाला बबनराव घोलप कागदपत्रांच्या अडचणीमुळे निवडणूक लढवू शकले नाहीत आणि वाकचौरे यांना तिकीट नाकारल्यानं त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मात्र लोखंडे यांच्याकडून त्यांना पराभवाचा धक्का बसला. सध्या लोखंडे शिवसेना शिंदे गटात आहेत, तर वाकचौरे यांची शिवसेना ठाकरे गटात घरवापसी झाली आहे.
बबनराव घोलप यांना यंदाही ठाकरे यांनी तिकीट नाकारल्यानं त्यांनी ठाकरेंची साथ सोडली. आता दोन हजार चौदाच्या पराभवाचा बदला घेण्यासाठी वाकचौरे यांनी यावेळी त्वेषाने प्रचार केला. शिर्डी लोकसभा मतदारसंघात लोखंडेंच्या विरोधात असलेल्या अँटी इन्कम्बन्सीचा आणि शिवसैनिकांतील नाराजीचा फायदा वाकचौरे यांना होण्याची शक्यता आहे. एकंदरीत नंदुरबार आणि शिर्डीच्या जागेवर महाविकास आघाडी तर रावेर आणि जळगावच्या जागेवर महायुतीचा उमेदवार प्लसमध्ये राहील अशी शक्यता आजच्या मतदानानंतर आहे. तुम्हाला काय वाटतंय, या चार लोकसभा जागांवर नेमकं कोण विजयी होईल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी आपले लोकसभा मतदारसंघातले ग्राउंड रिपोर्टचे डेली व्हिडिओज तुम्ही पाहताय ना, जर पाहत नसाल तर लागली जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात सध्या वारं नेमकं कुणाच्या बाजूने वाहत आहे. सोबतच आपले vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका.